या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. warud शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. या लॅबमध्ये तज्ज्ञ पॅथॉलॉजिस्टच्या मार्गदर्शनाखाली चाचण्यांचे रिझल्ट व्यवस्थित तपासून चाचणीचे अहवाल तयार करण्यात येते. अत्याधुनिक मशीनद्वारे आता एकाच दिवसात रुग्णांना मिळेल चाचण्यांचा अहवाल. त्यामध्ये P S A, thyroid, vitamin B twelve, vitamin D, H B A one C, D dimer, L F T, K F T, P T I N R, A P T T इत्यादी चाचण्यांचा समावेश आहे. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, warud. शेंदुरजना घाट नगर परिषदेचे मुख्याधिकारी रवींद्र पाटील यांचा प्रशासकीय अधिकारी म्हणून तीस वर्षाचा कार्यकाळ तीस एप्रिल दोन हजार चोवीस ला समाप्त झाल्यामुळे त्यांचा नगर परिषद येथे सर्वच कर्मचाऱ्यांकडून तसेच शहरातील प्रतिष्ठित नागरिकांकडून ढोल ताशाच्या गजरात सेवानिवृत्त सत्कार करण्यात आला.
शेंदुरजना घाट नगर परिषदेचे कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी म्हणजे रवींद्रजी पाटील. प्रशासकीय अधिकारी काय असतो हे आज प्रत्यक्ष आज इथे शेंदुरजना घाट नगर परिषदमध्ये पाहू शकतो आपण. समस्त गावकरी आज या रवींद्रजी पाटील यांचा निरोप समारंभाला उपस्थित झाले आणि मोठा आनंद उत्सवात त्यांची एक एक रॅलीसुद्धा गावातून काढण्यात येत आहेत. खरोखर आजचा कार्यक्रम आनंदाचा क्षण आहे. प्रशासकीय अधिकारी कर्तव्यदक्ष अधि- अधिकारी कसा असतो आज प्रत्यक्ष पाहू शकतो आपण. सर, आज तुमचा मोठा उत्साह सत्कार होत आहे, तुमची रॅली काढण्यात येत आहे, सर काय सांगू शकाल सर?
अ, मी या सगळ्या प्र कार्यक्रमाबद्दल शेंदुरजना घाट अ, मधील नागरिकांचे अ, आभार व्यक्त.
डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, warud.
सर, आप आज आपल्या हातून खूप मोठ्या प्रमाणात चांगले काम झाले आणि संपूर्ण गावकरी आपल्याला मोठ्या प्रमाणात खुश आहे. आज तुमचे भव्य दिव्य आज स्वागत होत आहेत, आपली रॅली काढण्यात येत आहे. तुमचा म्हणजे आयुष्यातला आगळा वेगळा दिवस आहे, काय सांगू शकाल?
नक्कीच अ, आयुष्यातला हा आगळा वेगळाच दिवस आहे. उद्यापासून माझं वेगळं आयुष्य चालू होणार आहे आणि त्यासाठी आज मला शेंदुरजना अ, घाटात न तील नागरिकांनी ज्या शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
प्रशासकीय अधिकारी काय असतो आज जणू शे.घाट शेंदुरजना घाट नगरवासियाकडून पा खरोखर पाहण्यालायक आहेत. आजचा हा आनंदाचा क्षण आहे. भव्य दिव्य रॅली काढण्यात या ढोल डीजे ताशाच्या माध्यमातून आज श्री रवींद्रजी पाटील यांना निरोप समारंभ देण्यात येत आहेत. समस्त या निरोप समारंभामध्ये समस्त गावकरी मंडळी मोठ्या आनंदाने सहभागी झाली आहे. प्रशासकीय अधिकारी काय असतो, जनसामान्याच्या काय भावना असतात, जनसामान्याला काय कशाची गरज असतात हे हिरून आज रवींद्रजी पाटील यांनी आपल्या या कार्यकाळामध्ये शेंदुरजना घाटवासियांचे मन जिंकले आहे. त्यामुळे आज मोठ्या प्रमाणात त्यांची रॅली काढण्यात येत आहे. संपूर्ण गावकरी आज या आनंद उत्सवात सहभागी झाले आहे. त्यांना त्यांचा सेवन सेवानिवृत्तीचा निरोप समारंभ आज मोठ्या आनंदाने होत आहे. त्यामध्ये संपूर्ण गावकरी सहभागी झाले आहेत. खरंच आजचा क्षण आनंदाचा क्षण आहे. समस्त शेंदुरजना घाटवासी आज सर्व सर्व धर्म समभावाचा संदेश देणारे श्री रवींद्रजी पाटील यांचा खरोखर आजचा आज आनंदाचा क्षण आहे. सेवानिवृत्त सेवानिवृत्तीचा निरोप समारंभ आज समस्त गावकऱ्यांच्या वतीने आज देण्यात येत आहे. पाहत राहा कॅमेरा निकू पावणेसह प्रवीण सारखं Chudamani News Portal.